पूर्णा शहरातील किलबिल बाल संस्कार केंद्र इथे वेगवेगळ्या पदार्थाच्या मेजवानीच्या आनंद नगरीचे दिनांक 1 फेब्रुवारी शनिवारी सकाळी आयोजन करण्यात आले होते. महावीर नगर येथे आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम तर प्रमुख उपस्थितीत डॉक्टर विनय वाघमारे, डॉक्टर प्रेमचंद सोनी, आनंद शेठ अजमेरा, वसंत पाम्पटवार, हिराजी भोसले सर, नितीन बोबडे, प्रवीण शिंदे, दिलीप माने सर, बाबुराव मोरे सर, बालासाहेब जाधव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
विजयकुमार कदम,
यावेळी केंद्राचे प्रमुख संचालक डॉक्टर गुलाब इंगोले यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. रगडा पॅटीस, पाणीपुरी, कस्टर्ड मिल्क, रवा लाडू, इडली वडा, मेथी धपाटे, भेळ यासह एकाहून एक अशी स्वादिष्ट पदार्थ या आनंदनगरीमध्ये आस्वाद घ्यायला मिळाली, अनुभवायला मिळाली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश काचगुंडे, मुख्याध्यापक सोपानराव भुसारे, नितीन शेठ काबरा, Vijaykumar Rudrawar sir, doctor Manoj Agarwal, doctor Pradeep Kapse, doctor Vilas Parve, doctor Prashant Kulkarni, doctor Saheb Bhosale, doctor Santosh Gawali, Gopalrao Bhusare sir, Madhavrao Bhusare, Bhagwan Bhusare sir, Kailas Aglave, Navnath Parve, Dasharath Vaidya, Sudam Solav, Ranganath Parve, Maruti Shinde sir आदींनी या मेजवानीचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ संगीता गवळी, सौ संध्या रुद्रवार, सौ शीतल भुसारे, सखुबाई पांचाळ, गीताबाई आसोरे, गंगाबाई हराळे आदींनी परिश्रम घेतले.